नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan. आणि सर्वदर्शनवर अद्यापर्यंत आपण वेगवेगळे कार्यक्रम पाहिलेले आहेत, परंतु जर सबस्क्राईब केले नसेल तर यूट्यूब चॅनलवर जा आणि यूट्यूब विंडोमध्ये Sarvdarshan हे नाव टाकून आता Sarvdarshan या चॅनलला सबस्क्राईब करा. यावर येणारे सुंदर, मनोरंजक, ज्ञानप्रिय आणि त्यासोबतच वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. आवडलेल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि हो मंडळी, Sarvdarshan तुमच्यासाठी सातत्यानं तयार आहे. आज सर्वदर्शनमध्ये एक आनंदाची बातमी आम्ही तुम्हाला देतो आहोत. मंडळी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एखाद्या तालुक्याचं दिव्यांगाचं सर्वेक्षण व्हावं, त्यांना सहाय्य मिळावं आणि सातत्यानं त्यांना मार्गदर्शन मिळत, मार्गदर्शनासोबतच त्यांना स्वायत्तता व्हावी, स्वतंत्रता मिळावी आणि उन्नतीला मदत व्हावी यासाठी एखादं कार्यक्रम, एखादा कार्यालय चालू व्हावं अशी अनेकांची इच्छा होती. आणि तीच प्राज फाउंडेशन पुणे यांनी लक्षात ठेवून ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान बुदुडा यांच्या वतीनं औसा येथील नवीन बसस्थानकाच्या बाजूला दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्राची निर्मिती केली. मंडळी, हे केंद्र सुरू झाल्यापासून सातत्याने नवनवीन वेगवेगळ्या प्रयोगांना सादर करत आहे. अर्थात दिव्यांगासाठी नवनवीन कार्यक्रमाची रचना करते आणि त्या पद्धतीनं दिव्यांगांना सहाय्य आणि मदत मिळवून देत असतं. अगदी गेल्या आठवड्यातली गोष्ट आहे. ऑक्टोबरच्या 7 तारखेला एक DSRCच्या वतीनं आवाहन करण्यात आलं की ज्या अंधांकडं सहज चालण्यासाठी लागणारी काठी उपलब्ध नाही त्यांनी ती मागणी दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्र औसा यांच्याकडे नोंदवावी. त्यासोबतच ज्या कुण्या दानशूर व्यक्तीला अशा काठ्या देऊन ज्या दिव्यांगांना मदत करायची आहे त्यांनीही आपल्या काठ्या या संबंधित कार्यालयात उपलब्ध करून द्याव्यात. आणि मंडळी, खरं सांगायचं तर खूप छान आहे. आपल्याकडं 7 दिव्यांगांना काठ्यांसाठी मागणी केली होती. रविशंकर बिराजदार, त्यासोबत प्रशांत सत्यनारायण शिंदे, पैगंबर शेख, गुंडू भुले, संतोष घोडके, संध्याराणी कारले आणि प्रवीण रसाळ. मंडळी, या साहित्यिक जणाकडं अद्यापर्यंत कुठलीही अंधासाठीची काठी नव्हती. सोबतच ज्यांनी असे काठी द्यायचं कबूल केलं आणि ते सहाय्य करण्यासाठी तयार झाले त्यामध्ये युवा उद्योजक श्री संतोष भुजबळ यांचं नाव प्रामुख्यानं घ्यावं लागेल. त्यांनी सहकार्य करायचं ठरवलं आणि ते 5 काठ्या देत आहेत. तर श्री शिवराम शिंदे शिक्षक फत्तेपूर आणि श्री नरसिंह पांचाळ शिक्षक माळकुंडजी यांनी पण एक एक काठी उपलब्ध करून दिली. म्हणजे जेवढी मागणी 7 लोकांची होती तेवढ्या काठ्या उपलब्ध झाल्या. आम्ही विनंती केली निलंगा तालुक्याचे नूतन गट विकास अधिकारी श्री सतीश पाटील यांना की या छोट्याशा कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपण स्वीकारावं. आणि मंडळी, दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजेच हेलन केलर यांच्या आठवणीच्या प्रित्यर्थ आणि सर्व दिव्यांगांना सन्मान देणारा कार्यक्रम दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्रामध्ये संपन्न झाला. हा कार्यक्रम संपन्न होत असताना या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं ते अर्थात समन्वयक कमलाकर सावंत यांनी. शिवाय या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रणधीर धुमाळ आणि सूरज रसाळ, शिवाय मोहित तांबेकर यांनी मोलाचं काम केलेलं आहे. चला तर आपण प्रत्यक्ष या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊया. सर्वप्रथम या अंध दिनाच्या निमित्तानं अंधांना काठी वाटपाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी मोठा आर्थिक सहकार्य केलं ते युवा उद्योजक संतोष भुजबळ हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांना या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं हे आता आपण बघूया.
नाव संतोष स्वर्गीय शिलाबाई रावण भुजबळ. मी किनी थोरचा रहिवासी आहे. मी गेले 10 वर्ष झालं प्रॉपर्टीच्या क्षेत्रामध्ये काम करतोय. मी प्लॉट घेणं, विकणं हा माझा मुख्य व्यवसाय आहे. अशातच माझ्या आई बाबांनी गरिबीला खूप जवळून बघितलेलं आहे. मला पण गरिबीचा खूप अनुभव आहे. अशातच माझ्या मुलाचा बड्डे, सौरभचा बड्डे होता. त्याच्यामुळं मग सावंत सर, आमचे जे दिव्यांग मित्र आहेत, त्यांनी मला म्हटले की मुलाचा बड्डे आहे तर एक काठी वाटपचा एक कार्यक्रम करूत आपण, की एक गरजू लोकांना काठीची गरज आहे. असं म्हटल्यानंतर मी लगेच तयार झालो की बाबा, हा एक पुण्याचं काम आहे, सामाजिक कार्य आहे, आपण कुठंतरी समाजाच्या कामाला पण आलं पाहिजे. ह्या हेतूने मी सरांना म्हटलं की हो सर, आपण काठी वाटप करू सौरभच्या बड्डेमुळं. आणि सरांनी त्यांचे दिव्यांग मित्र बोलावून घेतले आणि आम्ही त्यांना काठी वाटप केली. ज्या वक्ताला आम्ही काठी वाटप करत होतो त्या वक्ताना जसं महादेवाला आपण अभिषेक करतो, अभिषेक करत असताना महादेवाला जेवढा आनंद होतो त्याच्यापेक्षा कितीतर पटीने त्या दिव्यांग लोकांना आनंद होत होता. ते सगळं बघून असं मन एकदम असं प्रसन्न वाटलं, मनाला खूप चांगलं वाटलं.